चित्ताला वळवी विकल्प घडवी जो दुर्भवा मालवी, भक्ताला आळवी सुबोध कळवी सा शत्रुला वाळवी, संचिता दळवी त्रिकूट जळवी दुर्वासना खालवी, वृत्ती मोकलवी करोनी कळवी सच्चितपदी भोळवी, वृत्ती मोकलवी करोनी कळवी सच्चितपदी भोळवी. स्वामी श्री चक्रधर भगवान. भगवान श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन, त्यानिमित्ताने होत असलेली ही धर्मसभा, या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय पूजनीय माजी स्नेही सुकेनेकर बाबाजी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या औरंगाबाद आश्रमाच्या संचालिका तपस्विनी आत्याबाईजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय शिक्रापूर निवासी कृष्णाज बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय पूजनीय ज्यांचं व्याख्यान अगोदर झालेले ते तळेगावकर बाबाजी, त्याचप्रमाणे माझे ज्येष्ठ गुरुबंधू मुधोव्यास बाबाजी वरोरा, त्याचप्रमाणे या ठिकाणी औरंगाबादहून आलेले संतोष मुनीजी शास्त्री, त्याचप्रमाणे डोळसकर बाबाजी आणि या ठिकाणी सिन्नरचे पुंजाभाऊजी सांगळे, दत्ताजी गायकवाड ज्यांनी पुस्तकाला स्वतःच्या इच्छेने अर्थसहाय्य केलेले ते माननीय बाळासाहेबजी सानप, त्याचप्रमाणे प्रकाश शेठ ननावरे, पाठीमागे बरेच संत महंत या ठिकाणी बसलेले बंधूंनो, समोर उपस्थित असलेले संत महंत वासनिक बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, स्थान जीर्णोद्धार करत असताना अनेक अडी अडचणीला मला सामोरं जावं लागतं, पण तो जीवनामध्ये, संन्यस्त जीवनामध्ये आपण काय करायचंच एक आहे. सातारा आश्रमामध्ये असताना कुडव साहेबांचा एक सारखा एक माणूस मला भेटतो. दुपारची वेळ असते, ते मी झोपेतून उठलेलो असतो, वय माझं वीस असतं, आणि त्या माणसाने मला सांगितलं की आपण संन्याशी माणसं, आपण कसं जगायचं कसं वागायचं आम्ही ग्रस्ताश्रमी माणसं तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु तुमच्यासारख्या माणसांनी, तरुण माणसांनी झोपा काढाव्या.
आणि मग हे धर्माचे काम आम्ही तुम्हाला सांगायचे का, करायचे का? ते म्हटले मी पैसा अमाप देऊ शकतो, तुमची हिंमत किती काम करण्याची, तुमची किंवा किती धडपड आहे काम करण्याची, मी वाहन तुम्हाला देतो, गाडी तुम्हाला देतो, फक्त हे धर्मकार्य तुम्ही करा. अशी माणसं भेटणं सुद्धा बंधूंनो धर्माच्या दृष्टीतून हा एक महत्वाचा भाग आहे. त्या माणसाने पाठीमागे माझ्या उभं राहिलं. वय वीस असलं होतं माझं. जाळीच्या देवाच्या पायऱ्या मी जेव्हा केल्या तेव्हा संपूर्ण समाजाने त्या पायऱ्या पायऱ्या बघितलेल्या आहेत. अनेक अडचणी सामोरे जातो मी, परंतु परमेश्वराचं नाव घेऊन, गुरुवर्यांचा आशीर्वाद घेऊन मी ते काम करत असतो आणि परमेश्वराची कृपा पाठीमागे असते की ते काम सहजरित्या स्थानाचं होत असतं. बंधूंनो, स्वामींचा विचार स्थान प्रसाद भिक्षुक वास्तिक या चार खांबावरच ही धर्माची इमारत उभी आहे ना बंधूंनो. स्थान प्रसाद तर ही जडशक्ती आहे, जड सामर्थ्य आहे, परंतु वास्तिक आणि भिक्षुक हे चेतन सामर्थ्य आहे. कदाचित चेतनाच्या ठिकाणी दोष निर्माण होऊ शकतो, परंतु स्थान असं आहे की त्या ठिकाणी जड सामर्थ्य असल्यामुळे कुठलाच दोष निर्माण होत नाही. आणि म्हणून स्वामी स्वामींच्या पश्चात आमच्या आचार्याने सांगितलं की तुम्हाला स्थानच रक्षण करणार आहे. धर्म जागून ठेवायचा असेल तर स्थानच तुमचं रक्षण करणार आहे बंधूंनो. म्हणून आमच्या पूर्वजांनी आमच्या पूर्वजांनी तेच आम्हाला सांगितलेलं आहे. हे सर्व करत असताना कुडो साहेबांनी सांगितलं की तुम्ही कामं करा, पैसा मी प्रचंड देतो. नंतर दीडशे कामं मी कुडो साहेबांच्या या महाराष्ट्रात केलेले आहे. पहिलं काम जाळीचा देवाची पायऱ्या आहे, परंतु सर्व मी सांगणार नाही. नाशिक जिल्ह्यात जेव्हा मी प्रवेश केला बंधूंनो, या ठिकाणी एक बाबा बसलेले होते, आत्ताच ते उठून गेले, नाशिक जिल्ह्यातच असतात ते. मी जशी स्थानाची शोधणी केली आमच्या भाईदेववासांनी, तसं ती ज्या गावात मला प्रवेश करायचा आहे त्या ठिकाणी मलाही शोधणी करावी लागली माणसाची. सर्वच माणसांच्याकडे संपर्क साधला तरी माझी अडचण होईल, कमीत कमी माणसाचा संपर्क मी साधण्याचा प्रयत्न करतो. आणि अडचणी निर्माण होत असतात. सिन्नर सारख्या स्थानाच्या ठिकाणी आजूबाजूला मुस्लिम लोक देखील होती, त्यांचा दर्गा होता एका भिंतीमध्ये. पैसा माझ्याकडे आहे, रस्ताश्रम लोक प्रचंड पैसा देतात, परंतु माणसांचा आधार देखील माणसाला असावा लागतो. आणि मग मला आधार तरी चांगला असावा लागेल, कुठला कमकुवत माणसाचा आधार घेऊन मी जगू शकत नाही बंधूंनो, कारण पैशाचा संबंध असतो आणि तो कसा सांभाळायचा आहे हे ज्याचं त्यालाच माहिती असतं. त्या ठिकाणी सिन्नर सारख्या ठिकाणी पुंजाभाऊ सारख्या त्या बाबांनी मला सांगितलं की तुम्ही कुठंच जाऊ नका, पुंजाभाऊ सांगळे ही एकच व्यक्ती सिन्नरला अशी आहे की तुम्हाला वाटेल ते सहकार्य करणार आहे, पैसा सोडून तुम्हाला काय पाहिजे ते ते माणूस देऊ शकतो, सर्वच गोष्टी त्यांच्या जवळ आहे. हा विचार घेऊन मी सिन्नरमध्ये प्रवेश केला. जास्त बोलणार नाही सर मी, तुम्ही मला सांगितलेलं आहे, पण मला थोडंफार सांगावं लागेल. आणि मग पुंजाभाऊंच्याकडे मी गेलो, पुंजाभाऊंना सांगितलं पैशाची काही कमी नाही, पैसा प्रचंड आहे, कुडो साहेबांचा तो पैसा या ठिकाणी लावणार आहे आणि चांगल्या मनाने जर पैसा आपण लावला तर ते मंदिर देखील उत-, उत्कर्ष झालं पाहिजे, समाजाला ते पटलं पाहिजे, वाटलं पाहिजे. आणि पुंजाभाऊंच्याकडे या ठिकाणी ते बसलेले आहेत, त्यांच्या घरी गेलो, म्हटलं तुमचा मला आधार लागतो. ते म्हणे काही हरकत नाही बाबा, तुम्ही धर्माचं काम करताय, पाचशे किलोमीटरवरून तुम्ही येताय, मी तुमच्या बरोबर आहे. बस एवढा शब्द त्या माणसाचा पुरा झाला बघा. आणि तो नुसता शब्द नव्हता, तो शब्द ते सातत्याने खरा करून त्या माणसाने दाखवला. भूमिपूजन केलं आम्ही, पुंजाभाऊ होते, संत महंत होते. आणि भूमिपूजन केल्यानंतर जेव्हा जेसीबी लावला दर्गा ज्या ठिकाणी होता तो दर्गा असा हादरणाऱ्याची भिंत आहे, ती हादरते कुठल्याही मशीन लावल्यानंतर. तो हादरला, शंभर मुसलमान त्या ठिकाणी जमा झाले. मी एकटाच त्या ठिकाणी शंभर मुसलमान जमा झाले. मला भीती वाटली की वातावरण तर जातीवाद निर्माण होऊ शकतो, काही होऊ शकतं. आताही समाजात तेच वातावरण चाललेलं आहे. पंता भाऊंना मी फोन केला, भाऊ म्हटले घाबरू नका, मी त्या ठिकाणी येतो. वाजे म्हणून त्या ठिकाणी होते, भाऊंचेच मित्र ते, ते दोघंही त्या ठिकाणी आले. दहावीस खुर्च्या टाकल्या आणि ते मुस्लिम बसवले. भाऊंनी एका शब्द सांगितलं, तुम्हाला सिन्नरमध्ये राहायचं की नाही? या एका शब्दामध्ये सगळे प्रश्नाची उत्तर संपलेले बंधून, ते हात जोडून उभे राहिले. भाऊनी पन्नास पन्नास साठ कप चहा सांगितला ठिकाणी सर्वांना दिला तो. म्हणजे एवढं एक सामर्थ्य असतं एका एका माणसामध्ये, गृहस्थाश्रमी जीवनामध्ये काही काही माणसं खूप महत्वाचे बंधूंनो. असं प्रत्येक जिल्ह्यात मला माणसं मिळत गेले आणि हे काम चालत गेलं. स्वामींचा आदेश आहे ना, आपल्याला ते करायचं आहे, धर्माची सेवा आहे. भाईदेववासांनी स्थानाची जरी शोधणी केली तरी आचार्यांचे पाठिंबा त्यांना होता. आचार्यांचं त्यांना वचन होतं, तू कर, आणि आशीर्वाद घेऊन त्यांनी केलंय बंधूंनो. आजकालही लोक स्थानाची शोधणी करतात, परंतु आचार्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी ते जातात, भाईदेवबास चिंतन करतात, स्मरण करतात आणि ज्या जागेतून ज्वाला निर्माण होते त्या ठिकाणी त्या स्थानाची बांधणी करतात. ही आमची परंपरा आहे. आणि म्हणून ती पंधराव्या शतकामध्ये त्यांनी त्या स्थानाचा शोधणी केली. आणि त्यानंतर जी कमळाकर मुनी कोठी बिदरच्या बादशाहांनी त्यांना ते सर्व काही दिला द्रव्य, त्यांचा कोट नष्ट झाला. ते आत्महत्या करण्याकरता निघालेले असताना बी त्या स्त्रीच्या प्रसन्नतेने तो कोड दूर झाला आणि त्यांनी हजारो लाखो रुपये त्या ठिकाणी स्थान जीर्णोद्धाराला दिले. म्हणून स्थानाची बांधणी ही महत्वाची बंधूंनो. वेळेचं बंधन मला देखील आहे. आणि या जिल्ह्यामध्ये आमचे ननावरे आहेत, प्रकाश शेठ ननावरे असतील, भोजने आप्पा असतील, दत्ताभाऊ असतील, त्यानंतर बाळासाहेब सानप असतील, हे माणसं अलीकडच्या काळात माझा परिचय त्यांचा झाला. धर्माला परिप परिपक्व हे लोक आहेत. काल परवा आम्ही दिल्लीमध्ये एकत्र होतो, काल ते मुंबईमध्ये होते, आज या ठिकाणी सर्वच आहे. म्हणून धर्म करत असताना, संसार करत असताना संसार सुखी करावा परी काही परमार्थ वाढवावा, हे त्यांच्या जीवनात मी बघितलेले बंधूंनो. बाळासाहेब सानप सहा महिन्यापूर्वी मला होऊन म्हटले, बाबा आपण एवढे बांधकाम केले, विषय निघाला होता तर आपण ते पुस्तक काढा, मी त्याला अर्थसहाय्य करतो. आणि कृष्णाज बाबांनी ते लिहिलं चांगल्या प्रकारे. मी एक दिवस मागच्या महिन्यामध्ये कृष्णाज बाबांच्या आश्रमात गेलो, त्यांनी सांगितलं तुम्ही पुस्तक कधी छापायचं आहे. मी ताबडतोब बाळासाहेबांना फोन केला की पुस्तक तयार आहे, काय करायचं? ते म्हटलं छापून टाका. ताबडतोब त्यांनी तो निधी बाबांच्या कडे पाठवला. ते पुस्तक देखील आता या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे. दोनशे एकतीस कामा म्हणजे स्थानाचा जीर्णोद्धार या ठिकाणी जेवढा होईल तेवढा मी करतोय बंधूंनो. इथून पुढे सुद्धा होणार आहे. आपला सर्वांचा साधू संतांचा आशीर्वाद महत्वाचा आहे, आपल्या सर्वांचं चिंतन त्या ठिकाणी महत्वाचं आहे. किती वाद वाद असले तरी तो वाद निर्विवाद परमेश्वराच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वाद तो सुटणार आहे, यात तिळमात्र शंका नाही. हा याला जसं या मला अनुभव येतो बंधूंनो. वेळेचं बंधन मला देखील आहे. सर्वांना स्वामींच्या अवतार दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.